परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्हाला आपल्या गोष्टी आवडत असेल तर आपल्या चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओजला लाईक करत जा. मी अशाच गोष्टी तुमच्यासाठी नेहमी आणत जातोय. तर आजच्या गोष्टीचं आज आजची गोष्ट एक कुत्र्याची आहे, जो खूप लालची आहे. तर चला ही गोष्ट आपण चालू करू. एका गावी एक कुत्रा राहत होता. त्याचं जीवन फारच कठीण आणि संघर्षपूर्व होतं. त्याला नेहमीच पुरेसे अन्न मिळत नव्हते आणि तो पोटभर जेवण्यासाठी जास्त वेळ इतर लोकांच्या घराजवळ जाऊन मागायचा किंवा भुंकत असे. तो भटकत क भटकंती करत असे. झाडाखाली किंवा रस्त्यावर थांबून आपलं आपलं पोट भरण्याचा प्रयत्न करत असे. त्याच्या अंगावर जास्त मांस नसल्याने तो फारच बराच साथक होता, पण त्याचं मन हाडांच्या तुकड्याचा विचार करत नव नेहमी भटकत राहायचं. एक दिवस त्याला मटणाच्या दुकानाच्या बाहेर एक मोठा हाडाचा तुकडा दिसला. त्याच्या नजरेत ते तुकडे इत इतके आकर्षक होते की त्याला अजिबात जास्त विचार न करता ते लगेच तोंडात धरून घेतले. त्याला असा विचार आला, आता मी जेवत जेवतो आणि माझं पोट भरतो. जास्त कष्ट न करता जेवण मिळलं मिळालं. त्याच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधानाच्या भावना आल्या. तो तुकडा तो तोंडात धरून आपल्या एका झाडाखाली जाऊन बसला. गावाबाहेर नदीच्या काठावर कुत्रा उभा होता. तिथे जाऊन त्याने नदीच्या पाण्यात आपल्या प्रतिमेला पाहिले. त्याला दिसलं की पाण्यात त्याच्याच त्याचीच एक मोठी छायाचित्र आहे. त्याच्या मनात तात्काळ विचार आला, अरे, आणखी एक कुत्रा आहे आणि त्याच्याकडे हा या हाडाच्या तुकड्याहून मोठा तुकडा आहे. जर मी त्याच्याशी भुंक त्याच्यावर भुंकलो तर तो मला त्याचा तुकडा देईल आणि मी अजून मोठा तुकडा मिळवू शकतो शकेल. हे विचार करत तो आपल्या स्वतःच्या तुकड्याचा विचार विसर पडला आणि तो पाण्यातल्या कुत्र्याशी भुंकू भुंकायला लागला. तो पाणी पाणी काढून भुंकत होता आणि दुसऱ्या कुत्र्या कुत्र्याला सांगत होता की तू मला तुझं हाड दे, माझं हाड खूप चांगलं आहे. त्याच्या लालचामुळे त्याने जो विचार केला होता तो अजिबात सोडला नव्हता. पण ज जसा त्याने आपलं तोंड उघडलं तसं त्याच्या स्वतःचं हाड पाण्यातून बाहेर पडून वाहून गेलं. तो लगेच तोंडात धरलेलं हाड पाण्यात गहाण करत असताना तो हडबडला आणि त्याला समजलं की त्याने जितका दुसऱ्याच्या हाडावर लक्ष दिले तितकंच त्याच्याच हाडावर लक्ष ठेवायला हवं होतं. त्याच्या लालचामुळे तो स्वतःचं हाड पाण्यात गमावून बसला. तो खाली बसला आणि मोठ्याने सोडून आवाज के करू लागला, भुंकू लागला, रडू लागला. पुढे तो जणू एकटाच होता. त्याला या सगळ्या गोष्टींवर गंभीरपणे विचार करण्याची वेळ मिळाली. त्याचं मन खूप दुःखात होतं. त्याला समजलं की लालच किंवा किती धोका धोकादायक असतो. त्याला विचार आला की जेव्हा त्याच्याकडे एक हाड होतं तेव्हा तो त्यात समाधान शोधू शकला होता शकला असता, पण त्याने ते केलं नाही व त्याने त्या प्रतिबिंबाचं हाड घेण्याचे जास्त मन लावले. कुत्र्याच्या या अनुभवामुळे त्याच्या मनात एक विचार रुजला, आता मला लालच न करता जे काही माझ्याकडे आहे तेच महत्त्व महत्त्वाचे मानावं आणि त्याच्यातच समाधानी राहावे. दु दुसऱ्यांच्या दुसऱ्या कोणाच्या गोष्टींकडे न लक्ष देता आपल्याला आपल्याकडे असलेल्या गोष्टींवर लक्ष ठेवून त्याचा आनंद शोध त्यातच आनंद शोधला पाहिजे. कुत्र्याला शिकवण मिळाली की जे किंवा काही आपल्याकडे आहे त्याच्यातच समाधान शोधावे. जे आपले गम आपण गमावले त्यासाठी पस रडत बसू नाही, असा या गोष्टीतून आपल्याला बोध मिळतोय. जर तुम्हाला सर्वांना ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि अजून अशाच गोष्टी ऐक बघण्यासाठी, ऐकण्यासाठी तर आपल्या चॅनलला Subscribe करा.